गडचिरोली नारायणपूर सीमेवर भीषण चकमक, 4 माओवादी ठार, शस्त्रसाठा जप्त. Vainganga news live network. Gadchiroli, Gadchiroli Narayanpur सीमेवरील कोपर्शी जंगल परिसरात सोमवारी सकाळी पोलीस व नक्षलवाद्यांमध्ये भीषण चकमक उडाली. तब्बल 8 तास चाललेल्या या चकमकीत 4 जहाल माओवादी ठार झाले असून त्यामध्ये एका पुरुषासह तिघी महिला माओवादींचा समावेश आहे. घटनास्थळावरून पोलिसांनी मोठा शस्त्रसाठा जप्त केला आहे. विश्वासार्ह गुप्त माहितीच्या आधारे अपर पोलीस अधीक्षक अभियान श्री एम. रमेश यांच्या नेतृत्वाखाली C-60च्या 19 पथकांसह CRPF QATची 2 पथके रवाना करण्यात आली होती. 2 दिवसांच्या प्रचंड पावसामुळे अडथळे आले तरीही सोमवारी सकाळी पोलीस पथके जंगल परिसरात दाखल झाली. यावेळी दबा धरून बसलेल्या माओवादी दहशतवाद्यांनी पोलिसांवर अंधाधुंद गोळीबार सुरू केला. मात्र पोलिसांनीही तत्काळ व प्रभावी प्रत्युत्तर दिले. जवळपास 8 तास सुरू राहिलेल्या या चकमकीनंतर परिसरात शोध मोहिमेदरम्यान 4 माओवादींचे मृतदेह हस्तगत झाले. मृत माओवादी 1 पुरुष, 3 महिला. जप्त शस्त्रसाठा: 1 SLR rifle, 2 INSAS rifle, 1.303 सहस्रांश रायफल. गडचिरोली विभागातील गट्टा दलम, कंपनी क्रमांक 10 व इतर माओवादी येथे दबा धरून बसल्याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर भागात अद्याप उर्वरित माओवादी दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी माओवादीविरोधी अभियान सुरू आहे. ही कारवाई यशस्वी झाल्याने सुरक्षा दलांचा आत्मविश्वास दुणावला असून या घटनेने पुन्हा एकदा माओवादींचा प्रभाव कमी होत असल्याचे स्पष्ट झाले आहे.